सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. माणूस हा असा प्राणी आहे की आनंदी राहण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेत राहतो आणि आनंदी राहायचं विसरून जातो. तर असं न करता आपल्याला आनंदी कसं राहता येईल हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की मी तुम्हाला सांगणार आहे की नेहमी आनंदी कसं राहायचं, स्वतःला आनंदी कसं ठेवायचं. जेवढं तुम्ही आनंदी राहाल तेवढी तुमची प्रकृती चांगली राहील, तुमचं शरीर तेवढं चांगलं राहील. जेवढं तुमच्या मनामध्ये आनंद असेल तेवढं तुमचं आयुष्य वाढेल. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत नाही तर प्लीज सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जेवढा तुम्ही व्हिडिओ पाहताय, तुम्हाला व्हिडिओ आवडतोय तर प्लीज सर्वांनी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट आहे आनंदी राहण्याची, म्हणजे ती म्हणजे बघा, स्वतःला स्वीकारायला शिका. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारायला शिका. आपल्या हाताची पाची बोटं सारखी आहेत का? नाही ना. मग प्रत्येक माणूस हा सारखा नसतो की बाबा तो किती हुशार आहे, तो किती टॅलेंटेड आहे आणि मला काहीच येत नाही, माझ्याकडे काही कलाच नाही आहे, मी असाच आहे, मी वेंधळाच आहे, मला या गोष्टी जमतच नाही आहेत, असं म्हणू नका. तुम्ही जसे आहात तसे तुम्ही स्वतःला स्वीकारा. तुम्ही जेवढं तुम्ही स्वतःवर कॉन्फिडन्स ठेवाल, नाही मी ही गोष्ट करणार आहे, मग तो करतोय मला का नाही जमणार, ही मनात तुम्ही जिद्द ठेवा, नाही मला ते यायलाच पाहिजे असं मनाशी जिद्द करा आणि स्वतःला स्वीकारायला ठे शिका. आता दुसरी गोष्ट आहे ती बघा, म्हणजे स प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक ठेवा. तुमच्या डोळ्यापुढे एखादी गोष्ट आहे किंवा तुमचं एक एम आहे की जे तुम्हाला करायचं आहे, मला ही गोष्ट करायची आहे, मला हे घ्यायचं आहे किंवा मला ही गोष्ट साध्य करायची आहे. आता समजा जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला पुढच्या पोस्टला जायचं आहे, पण तुमच्या डोक्यामध्ये सतत बाबा त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल किंवा त्याच्यासाठी कष्ट करावे लागतील किंवा त्याच्यासाठी अजून काही काही क्लास लावावे लागतील, तर तुम्ही ते करू शकता. त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, ना की मी ते कधी करू, दिवसभर काम करतोय, आता मी कंटाळून जाणार, मग क्लासला कधी जाणार, मग मला वेळच भेटणार नाही स्वतःसाठी, या गोष्टी मनात आणूच नका. जर तुम्ही स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असाल तर नवीन स्वयंपाक करत असाल, म्हणजे नवीन शिकत असाल किंवा करत असाल, तर ज्यावेळेस तुम्हाला नवीन तुम्ही स्वयंपाक करताय त्यावेळेस तुम्हाला ती बा ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी जमत नसेल तर नाही मला हे नाही जमणार म्हणून ते ताट किंवा ते परात बाजूला सारू नका. प्रयत्न करा, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. बघा तुम्हाला नक्कीच यश येईल. एकदा बिघडेल, दोनदा बिघडेल, तीनदा बिघडेल, चौथ्यांदा नक्की ती भाकरी तुम्हाला नीट जमेल. तर प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे संतुलित जीवनशैली ठेवा. तुमचं जे काही रोजचं रुटीन आहे की बाबा नाही पटापटा आवरायचं, खाल्लं खाल्लं नाही खाल्लं किंवा स्वतःकडे लक्ष द्यायचं नाही, वेळेत उठायचं नाही, या गोष्टी करू नका. तुम्ही एक टायमिंग ठेवा की बाबा नाही मला आता नऊ वाजता जॉबला जायचं आहे ना, मला सहा ते सात फिरलंच पाहिजे, मला व्यायाम केलाच पाहिजे, नाहीतर योगा केल्याच पाहिजेत. स्वतः स्वतःला जेवढं तुम्ही फिट ठेवाल तेवढं तुमचं शरीर चांगलं राहील. सा सहा ते सात फिरल्यानंतर त्याच्यानंतर तुमचं जे काही आल्यानंतर तुम्ही याल तेव्हा तुमचं आवराल, काही कामं असतील घरची ती कराल, तुमचं स्वतःचं सगळं आवराल आणि साडेआठ वाजता असं टायमिंग ठेवायचं की मी माझ्या कामाला जायला रिकामा किंवा रिकामी. या गोष्टीची काळजी घ्या. तुमची जीवनशैली आहे ती तुम्ही संतुलित ठेवा. आता चौथी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जी नाती मौल्यवान आहेत त्या नात्यांना महत्त्व द्यायला शिका. सगळीच नाती आलतू फालतू नसतात. जी नाती मौल्यवान आहेत की बाबा नाही मला कामातून वेळच नाही आहे, मला त्यांच्याशी बोलण्याची अजिबात इच्छा नाही आहे किंवा नाही मला आता नाही बोलायचं. आता बघा काही नात्यांमध्ये तुमचा भाऊ असतो, बहीण असते, आई असतात, वडील असतात, सासू सासरे, अजून मैत्रिणी असतात. पण सगळ्यांचंच माहीत नाही, पण आई वडील ही प्रत्येक मुलाची आणि मुलीची काळजी घेत असतात. त्यांना वाटत असतं की चार आठ दिवसांनी मुलाशी आपल्या किंवा मुलीशी बोलावं, ती बाहेर जॉब करते किंवा तो बाहेर जॉब करतोय, तर या नात्यांना तुम्ही वेळ द्या. त्या आईवडिलांना तुमची काळजी असते, भावाला बहिणीची काळजी असते किंवा बहिणीला भावाची काळजी असते, म्हणून ते तुम्हाला तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात. तर त्या नात्यांना जेवढा वेळ तुम्हाला देता येईल तेवढा तुम्ही वेळ द्या, कारण नाती ही खूप महत्त्वाची आहेत. नात्यांना कधीच तडा जाऊ देऊ नका. अगदी क्षुल्लक कारणामुळे नाती तोडू नका. आणि बघा अगदी घरामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची किंवा घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहण्याकरिता तुम्हाला घरामध्ये ध्यान किंवा साधना केलीच पाहिजे. तुमचं काही देवघर असेल, तुमचे जे कोणी गुरु असतील, कोणीही असू शकतं, प्रत्येक जण वेगवेगळ्या देवांना मानतो, तर त्या देवाची तुम्ही साधना करा, ध्यान करा.
आपल्या घरामधली निगेटिव्ह ऊर्जा बाहेर गेली पाहिजे असं सकाळ संध्याकाळ तुम्ही पूजेच्या वेळेस, आता यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत की कशामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती भरभराट होईल, तुम्ही पूजा कशा पद्धतीने करताय किंवा तुम्ही सकाळ संध्याकाळ काय म्हणजे तुमच्या गुरूंचं कोणत्या ध्यान करताय किंवा साधना करताय, ही गोष्ट नित्यनियमाने तर झालीच पाहिजे. कारण शेवटी करता करविता देव आहे एवढं लक्षात ठेवा. सगळं त्याच्या हातात आहे, पण त्याच्यावरतीही सगळं सोपवून देऊ नका तुम्ही. नाही करेल सगळं चांगलं, पण तुम्हाला प्रयत्न तर केले पाहिजेत, बरोबर ना? या गोष्टींची तुम्ही काळजी घ्याल ना तर तुम्ही नेहमी आनंदी राहाल, तुमच्या वाट्याला कधीच दुःख येणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.